रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि तितकीच टेस्टी डिश हराभरा कबाब. हॉटेलमध्ये गेल्यावर स्टार्टरमध्ये आपण हे नक्कीच मागवतो, हो ना? पण हेच कबाब घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आणि रेस्टॉरंटसारख्याच चवीचे कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण पालक आणि मटर दोन्हीही ब्लांच करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि त्यामध्येच आता मीठ आणि थोडीशी साखर घालून घेतली आहे. साखर घातल्यामुळे पालक आणि वाटाणा याचा रंग शिजल्यानंतरही हिरवा राहतो. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये एक वाटी वाटाणा आणि मूठभर पालक घालून घेतला आहे. हा पालक आणि वाटाणा आपल्याला फक्त 2 मिनिटेच पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटानंतर हा पालक आणि वाटाणा काढून घेऊन एका थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे कुकिंग प्रोसेस थांबते आणि आपल्या भाज्यांचा रंगही तसाच हिरवागार राहतो. पालक आणि वाटाणा व्यवस्थित थंड झाला की नंतर तो या पाण्यातून व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कबाब अजून टेस्टी होण्यासाठी मी यामध्ये थोडासा पुदिना घातला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्येच आता 1 चमचा जिरं घातलं आहे. नंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घातली आहे. त्यामध्येच मी आता बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेतली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित परतून घेतलं आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेलं गाजर आणि बारीक चिरलेला फ्लावर. या सर्व भाज्या परतून झाल्या की आता यामध्ये घालायची आहे पालक, मटर आणि पुदिना याची पेस्ट. पेस्ट घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून यातील सर्व मॉइश्चर निघून जाईल. हे मिश्रण व्यवस्थित परतून झाले आहे. परतून झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आता मी यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घातले आहेत. आता यामध्येच मी 100 ग्रॅम पनीर किसून घातलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा हळद, थोडीशी काश्मीरी लाल मिर्च, धना पावडर, जिरा पावडर आणि चाट मसाला. नंतर यामध्ये घालायचे आहे भरपूर कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर. मी इथे 3 चमचे पोहे मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर तयार करून घेतली होती, ती यामध्ये मी घालणार आहे. तुम्ही याऐवजी ब्रेड क्रम्स देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून या सर्व मिश्रणाचा पाणी न घालता व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे.
त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्या. नंतर मिश्रणाचा थोडा गोळा घेऊन त्याला टिक्कीचा आकार द्या. आणि हो, हराभरा कबाबची ओळख म्हणजे त्यावर असलेला काजू. तर मध्यभागी एक काजूचा तुकडा हलकासा दाबून बसवा. अशाच पद्धतीने मी सर्व कबाब तयार करून घेतले आहेत. आणि आता हे सर्व कबाब आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये थोडेसे तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त गरम नसावे. आणि आता यामध्ये मी सर्व कबाब घालून घेणार आहे. मंद आचेवर छान खरपूस आणि सोनेरी रंग येईपर्यंत हे कबाब दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवा, जेणेकरून आपले कबाब आतूनही व्यवस्थित शिजतील. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या कबाबचा रंग किती सुंदर आला आहे. अशाच प्रकारे मी सर्व कबाब फ्राय करून घेतले आहेत. हे कबाब तुम्ही सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. चला तर मग यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी हिरवी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे थोडासा लसूण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, थोडीशी बारीक शेव आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करायची. चला तर मग कबाबसोबत खाण्यासाठी हिरवी चटणी तयार. आपली पुदिन्याची चटणी आणि कबाब सर्व करण्यासाठी रेडी आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अशा स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त रहा.